दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दोन दिवसांपूर्वी मनमाड शहरात युनियन बँकेत कोट्यवधी रुपयांचा घोटाळा झाल्याची माहिती समोर आली होती. या कोट्यवधीच्या घोटाळ्यामुळे नागरिकांमध्ये संताप होता. दरम्यान या घोटाळ्याप्रकरणी आरोपी आता फरार असून नागरिकांनी बँकेमध्ये एकत्र येत एकच गोंधळ घातलाय. काय आहे तिथली परिस्थिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश केदारे यांच्याकडून. गणेश, काय सांगणार, दोन दिवसांपूर्वी मनमाडच्या युनियन बँकेमध्ये कोट्यवधी रुपयाचा घोटाळा झालाय.
देशमुख नामक एजंट आहे जो बँकेने नेमून दिलेला होता, जो इन्शुरन्सचे कामं करायचा मॅडम.
हा हा
हा, तर त्याने दोन हजार एकवीस पासून आतापर्यंत लोकांच्या एफ डी आणि बेरर चेक करून देतो असं सांगून आतापर्यंत कमीत कमी ऐंशी सत्तर ते ऐंशी कोटी रुपयाचा घोटाळा उघडकीस आलेला आहे.
हम्म. हा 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 हा
अजूनही ज्याच्या ज्याच्या एफ डी केलेल्या आहेत ते लोक बँकेमध्ये येत आहेत, पण बँकेचं बँकेचं असं म्हणणं झालंय की आम्हाला जनतेने सहकार्य करावं.
हम्म.
ओरिजिनल आकडा अजून बाहेर आलेला नाहीये. मोठ्या प्रमाणामध्ये जनतेमध्ये रोष आहे इथे.
हा हा अधिकाऱ्यांच्या संगमतानेच हा घोटाळा झाल्याचं पण समोर येत आहे. नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत?
नागरिकांचं म्हणणं आहे की आमचे जे पैसे आहेत ते आम्हाला लवकरात लवकर मिळाले पाहिजे.
हम्म.
बँकेचे जे यापूर्वी जेवढेही अधिकारी होते, बँक मॅनेजर असो किंवा इतर अधिकारी असतील, त्या सगळ्यांच्या तडकाफडकी बदल्या केलेल्या आहेत आणि काही बँकेचे जे काही इन्व्हॉल्व असेल त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल.
हम्म, हम्म. हा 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 ओके. अ, घोटाळा प्रकरणी आरोपी जो आहे तो फरार आहे. police प्रशासनाची काय भूमिका आहे?
तो तो फरार होता. आज पोलिसांकडनं अशी माहिती मिळालेली आहे की आरोपीला सकाळी पहाटे एका गोपनीय ठिकाणाहून त्याला उचललेलं आहे आणि त्याला ताब्यात घेतलंय.
हम्म, हम्म. हम्म.
चौकशी सुरू आहे.
हो हो हो. पोलिसांकडून नागरिकांना धक्काबुक्की केलं जाण्याचं पण समोर आलेलं आहे.
हो हो बरोबर बरोबर. सकाळी जेव्हा वातावरण हाताबाहेर जायला लागलं तेव्हा police प्रशासनाकडनं कंट्रोल न झाल्यामुळे धक्काबुक्की करण्यात आली.
हम्म, हम्म. परिस्थिती बिघडण्याची शक्यता आहे का अजून?
अजून तर तसं काही वाटत नाहीये, पण जनतेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रोष आहे.
धन्यवाद गणेश, अधिक माहिती तुमच्याकडून जाणून घेऊ. धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. दरम्यान दिवस रात्र कष्ट करून सर्वसामान्य नागरिक पैसे कमवत असतो, मात्र अशा काही भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे त्यांचे कष्ट धुळीला मिळतात. या प्रकरणी नागरिकांनी देखील मोठ्या प्रमाणात रोष व्यक्त केलाय.
बँकेच्या म्हणण्यानुसार की त्यांच्याकडे ज्या व्यक्तीने देशमुख म्हणून जो अ, त्यांच्याकडे कर्मचारी होता तो कर्मचारी कंत्राटी पद्धतीने असल्यामुळं त्यांनी केलेल्या घोळासंदर्भात आम्ही बँकेकडे मागणी केलेली आहे की बुवा हा सर्वस्वी जबाबदारी तुमची आहे म्हणून. कारण की आज राष्ट्रीयकृत बँक आहे, युनियन बँक आहे, मोठं नाव आहे आज. तर या बँकेने पहिली गोष्ट ही मोठी चूक केली की त्या कंत्राटी पद्धतीने ठेवलेल्या कर्मचाऱ्याला त्यांनी बसण्यासाठी जागा दिली आणि ती जागा दिल्यामुळे त्यांनी त्याचा गैरफायदा घेऊन हा सर्व काही गोंधळ केलेला आहे. तर याची सर्वस्वी जबाबदारी बँकेने घेऊन याची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून हे सर्व रकमा या गोरगरीब लोकांचे वापस देण्यात यावे, अशी आमची एक मागणी आहे त्यांच्याकडे.
आपल्याकडे दुष्काळ चालू आहे, आपल्याकडे पैसे नाही, आपण मुलाबाळांच्या तोंडातला घास काढून त्या इकडे एफडी ठेवली तर दोन रुपये आपल्याला मिळतील म्हणून, आणि कुणीतरी यायचं आणि आपले पैसे घेऊन जायचं. जोपर्यंत सुहास कांदे जिवंत आहे तोपर्यंत एकाचा एक रुपया मी जाऊन देणार नाही. माझा शब्द आहे. त्यासाठी मला आंदोलन करावं लागलं, उपोषणाला बसावं लागलं, कोणाला मारावं झोडावं लागलं तरी सुद्धा मी करीन, हे तुम्हाला मी आश्वासित करतो.
दरम्यान पोलिसांकडून देखील नागरिकांना धक्काबुक्की होत असून मोठ्या प्रमाणात वातावरण हाताबाहेर जातंय की काय अशी परिस्थिती येथे निर्माण झाली आहे. या घोटाळ्यातील आरोपी फरार असून police प्रशासन आता याचा छडा कधी लावणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. गणेश केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.